Service tax तर तुम्हाला द्यावाच लागेल. आम्ही तर आमच्या मेन्यू कार्डमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की सर्व्हिस टॅक्स आम्ही घेतो. सर्व्हिस टॅक्सची पाटी आम्ही बाहेर लावलेली सुद्धा आहे, तर आता तुम्हाला सर्व्हिस टॅक्स द्यावा लागेल असं तुम्ही अनेकदा हॉटेल्समध्ये ऐकलेलं असू शकतं. पण खरंच सर्व्हिस टॅक्स देणं हे बंधनकारक आहे का? काय सांगतो नियम, काय म्हणालेला आहे कोर्ट, आजच्या व्हिडिओमधनं समजून घेऊया. नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. National Restaurant Association versus Union of India या केसमध्ये निकाल देताना दिल्ली उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे की ग्राहकांना सर्व्हिस टॅक्स देणं हे बंधनकारक नाहीये. सगळ्यात पहिले सर्व्हिस टॅक्स हे थोडक्यात समजून घेऊ, जर तुमच्यापैकी काही जणांना त्याची कल्पना नसेल तर. तुम्ही हॉटेल्स किंवा रेस्टॉरंट्समध्ये जाता त्यावेळी तुम्ही जे खाल्लेलं प्यायलेलं असतं त्याचा बिलामध्ये उल्लेख असतो, त्याची एकूण सुद्धा दाखवलेली असते की तुम्ही वेगवेगळे घेतलेले जे आयटम्स असतात त्याची एकूण खाली दिलेली असते. त्यावर मग वेगवेगळे कर सुद्धा आकारले जातात, C G S T, S G S T वगैरे. आता त्याचे सुद्धा काही नियम आहेत. एसी रेस्टॉरंट्समध्ये गेलात तर तिकडे अठरा टक्क्यांपर्यंत जी एस टी लावला जातो, नॉन एसी रेस्टॉरंट्समध्ये गेलात तर तिकडे पाच टक्के जी एस टी आकारला जातो. पण त्याचसोबत बऱ्याचदा सर्व्हिस टॅक्स सुद्धा लावलेला असतो बिलामध्ये, जे तुम्ही पाहिलेलं असेल. सर्व्हिस टॅक्स म्हणजे त्या हॉटेलने तुम्ही हॉटेलमध्ये आल्यापासून ज्या काही सर्व्हिसेस तुम्हाला दिलेल्या असतील त्याचे सगळे वेगवेगळे हे पैसे जे आहेत ते सर्व्हिस टॅक्सच्या रूपात आकारले जातात. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्ही हॉटेलमध्ये गेलात ते येऊन तिकडचे वेटर तुम्हाला सगळ्यात पहिले ग्रीट करतात, त्याच्यानंतर तुमच्यासाठी दरवाजा उघडणारी लोकं तिथे असतात, तुम्ही तिथे बसल्यानंतर तुम्हाला ताटवाट्या वाढणारी लोकं असतात, मेनू कार्ड तुम्हाला देणारी लोकं असतात, ते फूड सर्व्ह करणारी लोकं असतात, ते सगळं क्लीन स्वच्छ करायला लोकं असतात. ह्या सगळे जी तिकडची सर्व्हिस ही तुम्हाला सगळी दिली जाते त्याचे पैसे हे सर्व्हिस टॅक्सच्या रूपात घेतले जातात. पण एखाद्याने हॉटेलमध्ये तुम्हाला चांगली सर्व्हिस दिली, सपोज दिली नाही तरी सुद्धा तुम्ही हे पैसे भरायचे का? बरं, सर्व्हिस चांगली दिली असली तरी सुद्धा त्यासाठी नेमके किती पैसे मोजायचे ह्याचं पण काहीतरी तारतम्य असणं गरजेचं आहे. सध्या चार ते दहा टक्क्यांपर्यंत काही जण हा सर्व्हिस टॅक्स लावतात, पण तो किती लावायचा, कुठे लावायचा याच्याबद्दल काही नियमच नाहीये. आणि या सगळ्यावर उपाय म्हणून सेंट्रल कन्झ्युमर प्रोटेक्शन अथॉरिटीने दोन हजार बावीसमध्ये सांगितलं की सर्व्हिस टॅक्स देणं हे बंधनकारक नसेल. ग्राहकांना वाटलं तर ते स्वइच्छेने स्वइच्छेने तो टॅक्स देऊ शकतात किंवा ते पैसे देऊ शकतात, पण हॉटेल्स सरसकट सगळ्यांकडून हा सर्व्हिस टॅक्स वसूल करू शकत नाही असा हा नियमच आहे. सरकारच्या याच निर्णयाविरोधामध्ये देशभरातील हॉटेल्सच्या युनियन्स आहेत, त्यातलं National Restaurant Association, Federation of Hotels and Restaurant Association of India हे सगळेजण गेले कोर्टामध्ये. त्यांनी म्हटलं की ही प्रथा तर आपल्याकडे वर्षानुवर्ष सुरू आहे, सर्व्हिस टॅक्समधून येणारा पैसा हा काही मजेसाठी नाही तर तिथल्याच कर्मचाऱ्यांना वाटला जातो. पण दिल्ली उच्च न्यायालयाने सरकारच्या बाजूने निकाल दिला आणि उलट या सगळ्या युनियन्स किंवा ज्या हॉटेल असोसिएशन्स आहेत त्यांनाच फटकारलं आणि त्या पलीकडे जाऊन त्यांच्याकडनं एक एक लाखाचा दंड सुद्धा वसूल केलेला आहे.
कोर्टाने सांगितलं की कुणावरही तुम्ही सर्व्हिस टॅक्सची सक्तीही करू शकत नाही. ग्राहकांकडून होणारी वसुली, त्यांच्या हक्कांचं संरक्षण किंवा ग्राहकांसोबत होणारं काही अन्याय असेल किंवा त्यांच्यासोबत जर काही चुकीचं घडत असेल तर सेंट्रल कन्झ्युमर प्रोटेक्शन अथॉरिटीला सर्वोच्च अधिकार आहेत आणि त्यांनी तयार केलेले नियम हे तुम्हाला पाळावेच लागतील. ग्राहकांचे अधिकार हे या अशा केसेसमध्ये सर्वोच्च ठरतात असं सुद्धा कोर्टाने म्हटलेलं आहे. सेंट्रल कन्झ्युमर प्रोटेक्शन अथॉरिटीने असा कुठलाही नियम काढलेला नाहीये ज्याने हॉटेल असोसिएशनच्या मूलभूत अधिकारांवर गदा येते. कोर्टाने हेही अधोरेखित केलं की जे लोक सजग आहेत, ज्यांना माहिती आहे किंवा ज्यांना कळतं त्यांची दिशाभूल एक वेळेस होणार नाही, पण तुम्ही तुमच्या बिलामध्ये जर सर्व्हिस टॅक्स लावलात तर ज्यांना कळत नाहीये त्यांना तो सरकारकडूनच लावलेला एखादा कर वाटू शकतो. जसे इतर कर सरकार लावत असतं, जीएसटी वगैरे आपण बिलातले जसे भरत असतो तसाच हा कुठला तरी एक सरकारने लावलेला कर आहे असा एक भ्रम सुद्धा लोकांचा होऊ शकतो आणि त्याच्यातनं त्यांची ही दिशाभूल होतीये, म्हणून तो बिलामध्ये आकारला जाऊ शकत नाही असं सुद्धा कोर्टाने म्हटलेलं आहे. या पलीकडे जाऊन कोर्टाने उलट सरकारलाच असं सुचवलं की सरकारने या सर्व्हिस टॅक्सचं नाव एक प्रकारे पुसून टाकावं, म्हणजे लोकांना कोणत्या हा जो टॅक्स आकारला जातो तो कोणत्याही स्वरूपाचा कर वाटणार नाही किंवा ते भ्रमात सुद्धा पडणार नाहीत किंवा त्यांना भ्रमात पाडलं सुद्धा जाणार नाही. कोर्टाने म्हटलेलं आहे की तुम्ही याचं नाव व्हॉलंटरी कॉन्ट्रीब्युशन, स्टाफ कॉन्ट्रीब्युशन किंवा स्टाफ वेलफेअर फंड अशी काही नावं ठेवलीत तर लोकांना त्याबद्दल क्लॅरिटी येईल, ज्याने लोकांना हे कळेल की हा पैसा माझ्याकडून जो अधिकचा मागितला जातोय तो माझ्या बिलाचा किंवा मी जे सगळं खाल्लं प्यालेलं आहे त्याचा नाहीये. तर मला जर वाटलं की मला ह्यांना अधिकचे पैसे द्यावेत कारण यांनी मला चांगली एक सर्व्हिस दिलेली आहे, इथला मे बी ॲम्बियन्स चांगला आहे किंवा जे वेटर आहेत त्यांनी मी तुम्हाला चांगले खाण्यापिण्याचे पर्याय सुचवलेले असतील, मेन्यू कार्ड थोडं चांगलं सविस्तर तुम्हाला सांगितलेलं असेल, असं जर तुम्हाला वाटलं की हा मला या हॉटेलमध्ये एक चांगली सर्व्हिस मिळालेली आहे आणि त्या बदल्यात तुम्हाला जर वाटलं पैसे द्यायचे आहेत तर तुम्ही ते पैसे द्यायचे आहेत, अशा पद्धतीने हा स्वइच्छेने देण्यात येणारा पैसा आहे याची क्लॅरिटी ही लोकांना येणं गरजेचं आहे आणि म्हणून याचं नाव सर्व्हिस टॅक्सपेक्षा वेगळं ठेवण्यात यावं असंही कोर्टाने याच्यामध्ये सुचवलेलं आहे. त्यामुळे इथून पुढे तुमच्या बिलामध्ये जर सर्व्हिस टॅक्स हा लावला जात असेल तर ते बेकायदेशीर आहे हे लक्षात ठेवा. जरी त्या हॉटेलच्या लोकांनी सांगितलं की आमच्याकडे तर हा दिलाच जातो, आमच्या मेन्यू कार्डमध्ये त्याचा उल्लेख आहे किंवा बाहेर आम्ही पाटी लावलेली आहे, हा तुम्हाला द्यावा लागेल, तर असं कुठलंही बंधन तुमच्यावर नाहीये. तुम्ही हा व्हिडिओ त्यांना दाखवा, कोर्टाचे नियम त्यांना दाखवा, सरकारने काढलेला हा नियम दाखवा, कोर्टाचे आदेश दाखवा आणि त्याच्यातनं जर तुम्हाला तो टॅक्स भरायचा नसेल तर तुम्ही त्यांना तो टॅक्स काढून टाकण्यासाठी सुद्धा सांगू शकता, नव्यानं बिल मागवू शकता. असाच हा नियम आहे. तुम्हाला जर स्वेच्छेने वाटलं तर तुम्ही ते पैसे देऊ सुद्धा शकता. या नियमाबद्दल तुम्हाला काय वाटतं तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.